डांग सेवा मंडळ संचलित डॉक्टर विजय बिडकर कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय अभोणे इथं राष्ट्रीय सेवा योजना क्षेत्रीय संचालनालय भारत सरकार पुणे यांच्या पत्रान्वये मातृत्व आणि पर्यावरण संवर्धन संकल्पना साजरी करण्यासाठी एक पेड माँ के नाम हा अभियान राबवण्यात आला. सामाजिक वनीकरण कार्यालय कळवण यांनी आवळा, काजू, सीताफळ, चिंच, जांभूळ या फळझाडांची 500 रोपं महाविद्यालयास उपलब्ध करून दिली. याप्रसंगी आयोजित कार्यक्रमात उपस्थित विद्यार्थ्यांना रोप वाटप करून त्यांचं संवर्धन करण्याचं आवाहन करण्यात आलं. सामाजिक वनीकरण कळवणचे वनरक्षक नरेश नावकर यांनी पर्यावरण संवर्धनासाठी वृक्ष लागवड महत्त्वाची असून वृक्षतोडीमुळं जागतिक तापमान वाढीला सामोरं जावं लागतंय. प्राचार्य डॉक्टर परशुराम वाघेरे यांनी विद्यार्थ्यांना आईच्या नावानं लावलेल्या रोपाचं संवर्धन करण्याचं आवाहन केलं. कार्यक्रमासाठी उपस्थित अभोणा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंतराव शिंदे, अभोणा ग्रामपालिकेच्या सरपंच सुनीताताई पवार, महाविद्यालयाच्या विकास समितीचे सदस्य चंद्रशेखर जोशी यांच्या हस्ते फळझाड रोपांचं वाटप करण्यात आलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रमाधिकारी प्राध्यापक डॉक्टर रवींद्र पगार यांनी प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन केलं. आभार प्राध्यापक किशोर पवार यांनी मानले. प्रतिनिधी अनिल पवार, कळवण, जिल्हा Nashik.